महिलांना शिक्षणाचे दारे खुले करून देणारे सत्यशोधक, समाजाचे पुरस्कर्ते व जुन्या रूढी परंपरांना भुईसपाट करण्याचा सपाटा लावणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्ताने शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले समिती यांच्या संकल्पनेतून महात्मा फुले विद्यालयातील गरीब विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करून मुलींना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. 19व्या शतकात महात्मा ज्योतिबा फुले नामक झंझावत उदयास आले व पृथ्वी हादरावी या वेगाने व ताकदीने महात्मा फुले यांनी जुन्या रूढी व परंपरांना भुईसपाट करण्याचा ध्यास मनी बाळगला व त्या दृष्टीने त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्रीभ्रूण हत्या, मुलींसाठी शिक्षण अशा विविध उपक्रमांचा त्यांनी ध्यास घेतला. पहिली मुलींची शाळा स्थापन करून ज्ञानदान करण्याचं पवित्र कार्याची मुहूर्तमेढ रोवली. समाजाच्या उपेक्षित व वंचित असलेल्या घटकांना शिक्षण मिळावे यासाठी महात्मा फुले यांनी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची केले. त्याचाच धागा पकडत शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या गरीब वंचित मुलींनी शिक्षणात अग्रक्रम घ्यावे यासाठी मंगळवार दिनांक 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहरातील सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयातील गरीब विद्यार्थ्यांना शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले समितीच्या संकल्पनेतून सर्वांना अतिशय सुंदर अशा स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अमोल झगडे, आकाश झगडे, गौरव घरटे, पंकज झगडे, अमोल वरंदळ, सचिन मेठे, ईश्वर लोणारे, सूरज बलक, गणेश खर्जे, हेमंत गोळेसर, सचिन खर्जे, ऋषिकेश झगडे, सागर वरंदळ, अंकुश लोणारे, भगवान उबाळे, सुधीर लोणारे, कन्हैया वरंदळ आदींसह कार्यकर्ते, शाळेतील शिक्षक उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची जयंती आपल्या महात्मा फुले विद्यालयामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि महात्मा फुले युवा दल यांच्या वतीने साजरी करण्यात आली. मिरवणूक वगैरे या गोष्टीला थोडा फाटा देत आपलं बी या समाजाचं काही दायित्व असतं, देणं असतं, या भावनेतून या ठिकाणच्या जे गोरगरीब आणि गरजू जे विद्यार्थी आहे अशांना शालेय दप्तर अर्थात स्कूल बॅग देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आज महात्मा फुले जयंतीच्या निमित्ताने सायंकाळी महात्मा फुले पुतळ्याजवळ अनेक कार्यक्रमांचे तिथं आयोजन करण्यात आलं आहे. अशा या उपक्रमासाठी आमचे सर्व सहकारी म्हणजे अमोलदादा झगडे असतील, सचिन मिठे असतील, त्याचप्रमाणे ईश्वर लोणारे असतील की हे सर्व टीम उबाळे येसळे यांनी अतिशय परिश्रम घेतलेले आहे आणि या सर्वांना महात्मा फुले जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि या जयंतीनिमित्ताने महात्मा फुले युवा मंच आणि महात्मा फुले समता परिषद सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय सिन्नर या विद्यालयातील जे गरीब आणि होतकरू विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांची जाणीव ठेवून या कार्यक्रमामध्ये यांनी आमच्या विद्यार्थ्यांना जे शालेय दप्तरं होती ती वाटप केली. या निमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांची शालेय दप्तराची गरज भासली. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने महात्मा फुले युवा मंच सिन्नर आणि महात्मा फुले समता परिषद सिन्नर यांचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.